परत.
नमस्कार स्वामी भक्तांना, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. तुम्हा सगळ्यांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. जसं आता आपलं जे जुलै महिना संपणार आहे, त्यानंतर येणार आहे ऑगस्ट आणि ऑगस्टमध्ये आहे आपला श्रावणचा महिना, जे पूर्ण संपूर्ण वर्षामध्ये सर्वात पवित्र महिना मानलेला जातो आणि ज्या महिन्यामध्ये खूप जास्त देवधर्म, उपासना, पूजा, व्रत वैकल्य आपल्याला करावं लागतात. तर ह्या जे महिना आहे तो मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा महिना असं समजलं जातं, कारण की ह्या महिन्यामध्ये आपण महादेवांची उपासना करतो, भगवान शंकरची आपण उपासना करतो आणि जो भगवान शंकर आहे ते भोळा शंकर आहे. ते भोळा शंकर सर्वांची खूप लवकर ऐकतात आणि सगळ्यांची इच्छा पूर्ण करतात. तर सर्वात आधी मी हे सांगू इच्छिते की ज्यांनी कधीही श्रावण सोमवार नाही पकडलेला आहे आणि त्यांना जर सुरू करायची असेल तर ह्या वर्षापासून ते सुरू करू शकतात, कारण की ह्या वर्षी 5 श्रावण सोमवार आले आहेत. तर असं म्हणलं जातं की ज्या वर्षात 5 श्रावण सोमवार आलेले आहे त्या वर्षापासून आपण श्रावण महिन्यामध्ये उपवास करायचा जो हा व्रत आहे तो आपण सुरू करायला पाहिजे, जो शुभ असतो. तर तुम्ही पकडू शकता ह्या वर्षापासून श्रावण सोमवारचा उपवास. आणि श्रावण सोमवारमध्ये आपण महादेवाची पूजा करतो. आता यथाकथित आपण मंदिरात जर जाऊन पूजा करतो, खूप जण मंदिरात जाऊन करतात, काही जण घरातही करतात. आणि समजा तुम्ही जर मंदिरात जाऊन करत आहे तर ती तर चांगलीच गोष्ट आहे, कारण आपण घरात कितीही करू तर तेवढी पॉझिटिव्ह शक्ती आपल्या घरामध्ये, म्हणून तर प्रत्येक व्यक्ती मंदिरात जातो, मठात जातो, केंद्रात जातो, नाहीतर सर्वजण घरीच केले असते. पण जे मंदिरातली जी शक्ती आहे ती खूप जास्त प्रभावशाली शक्ती असतं, खूप जास्त एनर्जी त्याच्यामध्ये निर्माण झालेली असते, म्हणजे तो जागेचा महत्त्व असतो. म्हणून मंदिरात जाऊन तुम्ही जर महादेवाची पूजा केली तर खूप चांगलं असतो. पण जर शक्य नाही झालं, कोणाला वेळ नाही, कारण गर्दी खूप असते आता श्रावण महिन्यामध्ये, स्पेशली सोमवार म्हणजे खूप गर्दी असते. त्यानंतर समजा तुमचे तेवढं तुम्हाला वेळ नाही आहे, ड्युटीला जाणार आहे किंवा तुमच्या घरी छोटं बाळ आहे किंवा काही कारणास्तव तुमच्या घरी काही लहान मुलं आहे जेणेकरून तुम्हाला बाहेर जाता येत नाही किंवा वृद्धजन आहे जेणेकरून तुम्हाला बाहेर जाता येत नाही, तर तुम्ही घरच्या घरी कसं करणार आहे? समजा तुमच्या घरामध्ये तुमच्या देवाऱ्यावरती जर लिंग असेल, महादेवाची पिंड असेल तर तुम्ही त्यावरती पूजा करू शकता. जर तुमच्या घरात तेही नाही तर काय करणार? मग तुम्हाला बाहेरही पूजा करायचं नाही आहे, घरीही तुम्हाला पूजा करता येत नाही, तर एक तर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये महादेवाचं जे लिंग आहे, जो पिंड आहे ते तुम्ही घेऊन या, ते म्हणजे एक शुभच राहणार आहे श्रावण महिन्यामध्ये तुम्ही घेतलं तर. आणि तुमच्याकडे जर नाही आहे आणि तुम्ही घेऊही नाही शकत तर तुम्ही सर्वात उत्तम म्हणजे की तुमच्या घरामध्ये एखादा जर झाडाचा कुंड असेल, कुंडी असेल तर त्या झाडामध्ये त्याच्या झाडाची माती आहे, झाडामध्येच त्याच मातीनं आपल्याला एक लिंग तयार करायचं आहे. फक्त तुम्ही एक महादेवाचा जे चेहरा असतो म्हणजे वरचा जो असं लिंग असतो तोही तुम्ही बनवलं आणि त्याला महादेव म्हणून तुम्ही त्यांची सुद्धा पूजा करू शकता. कारण देव कुठं आहे, कणाकणामध्ये देव आहे. तुम्ही जर त्यांचं महादेवाचं स्वरूप म्हणून त्याला मनोभावे जर तुम्ही पूजा केली असणार तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. आणि तो जी तुमची पूजा आहे ते महादेवापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. कारण की पूजा तीच लाभली जाते जे की ज्याच्यामध्ये श्रद्धा असतो, प्रेम असतो, विश्वास असतो. उगीच करीत दांभी भक्ती त्यावरी स्वामी कृपा न करती, जरा स्वामी चरित्रामध्ये सांगितलं आहे, उगीच करीत दांभी भक्ती त्यावर स्वामी कृपा न करती, मनोभावे जे पूजिती त्यावेळी होती स्वामी कृपा. म्हणजे जे मनोभावे पूजलं जातं त्यावर स्वामी कृपा नाही, प्रत्येक देवांची कृपा असते. त्याच्यामुळे तर तुम्ही घरातल्या घरातही करू शकता. जर तुम्ही शक्य झालं तर बाहेर जा, पण जर काहीच मार्ग नाही आहे तर तुम्ही घरातल्या घरातही अशी पूजा करू शकता. तेच तुम्ही झाडामध्ये बनवायचं आणि त्यावरतीच तुम्ही जलाभिषेक वगैरे करून, पंचामृत वगैरे हे करून, धूप दीप अगरबत्ती बेलपत्र वगैरे वाहून तुम्हाला जे महादेवाला जास्त प्रिय असतात त्या वस्तू अर्पण करून त्यानंतर आरती वगैरे करून तुम्ही करू शकता. श्रावण पूर्ण महिन्यामध्ये तुम्ही ते महादेवाचं लिंग आहे म्हणून त्याची पूजा करा आणि त्यानंतर तो माती तिकडं झाडामध्ये तुम्ही हे करू शकता. पण तो तुळशीचा झाड जर नसेल तर चांगलं आहे, दुसरं कोणत्याही झाडामध्ये तुम्ही तो जे लिंग आहे तो बनवू शकता, काहीही हरकत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही श्रावण सोमवार बाहेर न जाता काहीही प्रॉब्लेम शिवाय तुम्ही कुठेही पूजा करू शकता. अशाच प्रकारचे व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.